म्हणजे माझे फोटो ज्यावेळी विखे पाटील साहेबांबरोबर माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी बघितले सुजय दादा, तरी त्यांनी माझं अभिनंदन केलं. आणि त्या ग्रुपवर मी बघतोय की आपला रत्नागिरीचा आमदार, आपला पालकमंत्री विखे पाटील साहेबांबरोबर कार्यक्रमाला आहे, हा अभिमान रत्नागिरीतल्या माझ्या कार्यकर्त्यांना आहे. याचा अर्थ तुमचं नेतृत्व केवढं मोठं आहे हे आपण सगळ्यांनी मिळून अभ्यास केला पाहिजे. अभ्यास आम्ही राजकारणात यायच्या अगोदरपासून, म्हणजे मला असं तर असं वाटतं की आमचं जेवढं वय आहे तेवढं तुम्हाला राजकारणात दिवस झालेले आहेत, पण अशा व्यक्तीच्या बाजूला बसून कार्यक्रम करता येणं हे देखील मी माझं परमभाग्य समजतो. आणि
शिर्डी औद्योगिक वसाहतीतील सहाशे एकर परिसरात भविष्यात विविध उद्योग उभारले जाणार असून या उद्योगांच्या स्थापनेदरम्यान कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नयेत यासाठी उद्योजकांनी रोजगार देताना किमान ऐंशी टक्के स्थानिक युवकांना प्राधान्य द्यावे, असे आवाहन उद्योग व मराठी भाषा विभाग मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलंय. शिर्डी औद्योगिक वसाहतीतील श्री सद्गुरू नारायणगिरी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि टाटा टेक्नॉलॉजी संचलित कौशल्यवर्धन केंद्र यांच्या भूमिपूजन व कोनशिला अनावरण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, आमदार अमोल खताळ, श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विजयराव मुळीक, एमआयडीसीचे प्रादेशिक व्यवस्थापक गणेश राठोड, उपविभागीय अधिकारी माणिक अहिरे, टाटा टेक्नॉलॉजीचे सुशील कुमार, टाटा कन्सल्टन्सीचे समन्वयक प्रीतम गांजेवार, राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, तसेच प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांसह मान्यवर उपस्थित होते.
श्री सद्गुरू नारायणगिरीजी महाराज शासकीय औद्यो औद्योगिक प्रशिक्षण संस्था राहत्याचं भूमिपूजन, तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रथमच सुरू होणारं शिर्डी शहरात टाटा टेक्नॉलॉजीज आणि एम I D सीच्या संयुक्त विद्यमानाने सुरू होणारं कौशल्यवर्धन केंद्राचं भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, ज्यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम पार पडत आहे, असे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब, ज्यांच्या अथक प्रयत्नातून या दोन्हीही गोष्टी आज भूमिपूजनाकडं जात आहेत, असे आपल्या मतदारसंघाचे आमदार, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, संगमनेर विधानसभेचे आमदार माझे मित्र माननीय अमोलजी खताळ. कार्यकर्त्याला सांगितलं आज काम होत नाही, हे कामं स्वतःच्या जिद्दीने. हा माझा परिवार आहे, माझ्या परिवाराचा मुलगा हा आनंदात राहिला पाहिजे.
माझ्या परिवारातला मुलगा हा बेरोजगार नसला पाहिजे, ही भूमिका जेव्हा अंतर्मनातून येते तेव्हा अशा प्रकारचे प्रकल्प उभे राहतात. आणि मला परत एकदा या राज्यामध्ये असलेलं महायुती सरकार आणि महायुती सरकारच्या माध्यमातून उभं असलेला आजचं हे कार्यक्रम मी परत एकदा माननीय उदय सामंत साहेबांचे, पालकमंत्री महोदयांचे आणि सर्व ज्यांचे ज्ञात अज्ञात सर्व लोकांचे ज्यांनी आज या कार्यक्रमाला यशस्वी होण्यामध्ये आम्हाला सहकार्य केलं त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेल. काही सन्माननीय मान्यवरांचा नामोल्लेख राहिला असेल, पण हा प्रवास इतका मोठा आहे की अनेक लोक राहून जातात, पण खरं वास्तविकता ही पण आहे की ज्यांचे नावं घेतले जात नाही ते देखील त्या गोष्टीचं मनाचा मोठेपणा दाखवत प्रकल्प संपूपर्यंत काम करत राहणार. ही या शिर्डीच्या पावन भूमीमध्ये निर्माण झालेली संघटना आहे, कार्यकर्ते आहेत. आणि म्हणून असंच प्रेम, असंच कौटुंबिक जिव्हाळा आपण सगळेजण एकामेकाला ठेवावा. आपण या मतदारसंघामध्ये आणि या तालुक्यामध्ये सातत्याने गोरगरीब लोकांची सेवा अशीच साईबाबांच्या आशीर्वादाने अविरतपणे करत राहू, ही ग्वाही मी आलेल्या सगळ्या मान्यवरांना देतो. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता अँकरिंग पण माझ्याकडेच आहे साहेब, तर आपण आता
उद्योगामुळं काय कायापालट होतो हे माझ्यापेक्षा विखे पाटील साहेबांना माहिती आहे. एक साधं उदाहरण फक्त माझ्या मतदारसंघातलं देतो साहेब. जेम्स अँड ज्वेलरीचा प्रकल्प हा गुजरातला गेला म्हणून काही लोकांनी टाहो फोडला होता, काही लोकांनी बोंबाबोंब केली होती, पण कुठेही गेला नाही. तो सिप्सलाच आहे, पण त्याचं एक्सपान्शन करण्याचं काम हे त्या सगळ्या सहकार्यांनी नवी मुंबईमध्ये केलं आणि नवी मुंबईमध्ये एकवीस एकरमध्ये देशातला सगळ्यात मोठा जेम्स अँड ज्वेलरी ज्वेलरीचा पार्क हा नवी मुंबईमध्ये आपण उभा करतोय. मी त्यांना एकच विनंती केली होती की हे सगळं करत असताना ह्याचं एक ट्रेनिंग सेंटर तुम्ही रत्नागिरीमध्ये काढा. त्यांनी ट्रेनिंग सेंटर रत्नागिरीमध्ये काढलं. वीसची बॅच ही शिकवायला सुरुवात केली. पहिली बॅच सतरा मुलांची बाहेर पडली. सतरापैकी सतरा मुलं जेम्स अँड ज्वेलरीमध्ये नोकरीला लागले. त्यांचा पगार चाळीस हजारापासून अडीच लाखापर्यंत आहे. तुझ्या आता माझी ती अजून एक विनंती आहे, याला धरून आपण त्याची एक बैठक घेऊ आणि जेम्स अँड ज्वेलरीचं सेंटर, ट्रेनिंग सेंटर तुम्ही या अहिल्यानगरमध्ये सुरू करावं. त्याच्या एवढे जास्त पगार कुठच्याच इंडस्ट्रीमध्ये आता नाही.
नुसती घोषणा करून टाका असं ते म्हटले नाही, शिर्डीमध्ये घोषणा करून टाका, म्हणजे साईबाबांच्या साक्षीने घोषणा करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण करावीच लागेल. म्हणजे किती लक्ष असतं आणि काय आपल्याकडे आणायचं हे कसं पटकन समजते तुमच्या लक्षात आलं असेल. पण मी आज तुम्हाला सुजयदादा शब्द देतो की पुढच्या आठवड्यात किंवा पंधरा दिवसामध्ये किरीट शाह म्हणून जे जेम्स अँड ज्वेलरीचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर बैठकीचं आयोजन करू आणि तशा पद्धतीचं एक सेंटर हे आपण शिर्डीमध्ये देखील सुरू करू. हे म्हणजे आश्वासन म्हणून सांगत नाही, कारण त्यांना लाखो लोक लागणार आहेत. नवी मुंबईमध्ये नोकरीला लाखो लोक लागणार आहेत आणि ते अडीच लाखापर्यंतचा पगार द्यायला जर तयार असतील तर आपल्या मुलांनी ही कला शिकली पाहिजे, आपल्या कला आपल्या मुलांनी ही कला शिकून त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे. आणि नोकरी करता करता जसं सिप्समध्ये जेम्स अँड ज्वेलरीचे मालक काही लोक बनलेले आहेत, तसंच शिर्डीतली मुलं देखील मालक बनली पाहिजेत. यासाठी आपण नक्की उपक्रम हा शिर्डीमध्ये सुरू करू. हा उद्योगमंत्री या नात्याने मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो आणि तो अंमलात देखील आणू. या सगळ्या गोष्टी करत असताना आपण उद्योग आणू, स्किल सेंटर उभी करू, नवीन नवीन प्रकल्प आणू. पण हे नवीन नवीन प्रकल्प आणल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गेलं पाहिजे, आपण शिकून गेलं पाहिजे, ही भूमिका स्थानिकांची असली पाहिजे. ज्यावेळी आपल्याकडचे कर्मचारी मिळत नाहीत, जेव्हा आपल्याकडचे नोकरदार मिळत नाहीत, त्यावेळी त्या कंपनीच्या लोकांना बाहेरनं लोकं आणावे लागतात. आणि ती बाहेरनं लोकं जर आणायची नसतील तर आपलीच मुलं स्किल सेंटरमध्ये शिकली पाहिजेत, आपलीच मुलं त्याच्यामध्ये ट्रेन झाली पाहिजेत आणि आपली मुलं जी ट्रेन झालेली आहेत ती तिथं नोकरीला लागली पाहिजेत. ही भूमिका भविष्यामधल्या आपल्या महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना घ्यावी लागतील. आणि यासाठीच उद्योगमंत्री या नात्यानं जे जे काय माझं सहकार्य लागेल ते नक्कीच इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मिळणार आहे. पण आजपासून आपण मिशन राबवूया की भविष्यामध्ये जेवढे कारखाने येतील त्या कारखान्यामधल्या ऐंशी टक्के नोकरीवर आमचाच हक्क राहील. आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही स्किल घेऊन बाहेर पडलेलो आहोत, हे जर आपण ठरवलं तर कुठेही अडचण येणार नाही. ही देखील विनंती इथल्या सगळ्या मंडळींना करतो. आज विखे पाटील साहेबांबरोबर सकाळपासूनच कार्यक्रमाला आहे, त्यांच्याशी चर्चा करत असताना, त्यांच्याशी बोलत असताना नक्कीच मार्गदर्शन मिळतं. मला असं वाटतं की एकोणीसशे पंच्याण्णव सालाच्या मंत्रिमंडळामध्ये देखील विखे पाटील साहेब होते. साहेब, ते मी राजकारणामध्ये पण नव्हतो, त्याच्यामुळं आम-, आम्ही राजकारणात यायच्या अगोदरपासून, म्हणजे मला असं तर असं वाटतं की आमचं जेवढं वय आहे तेवढं तुम्हाला राजकारणात दिवस झालेले आहेत, पण अशा व्यक्तीच्या बाजूला बसून कार्यक्रम करता येणं हे देखील मी माझं परमभाग्य समजतो. आणि हे सगळं श्रेय मी माझे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देतो, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी जर मला उद्योगमंत्री केलं नसतं तर जागा देण्याचा काही प्रश्न झाला नसता आणि सुजय दादांना काय मला बोलवलं पण नसतं, दुसरं कुठलं खातं माझ्याकडे असतं तर. आणि म्हणून मला सगळ्यांना एवढीच विनंती करायची की हे आमच्यासाठी देखील अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे माझे फोटो ज्यावेळी विखे पाटील साहेबांबरोबर माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी बघितले सुजय दादा, तरी त्यांनी माझं अभिनंदन केलं. आणि त्या ग्रुपवर मी बघतोय की आपला रत्नागिरीचा आमदार, आपला पालकमंत्री विखे पाटील साहेबांबरोबर कार्यक्रमाला आहे, हा अभिमान रत्नागिरीतल्या माझ्या कार्यकर्त्यांना आहे. याचा अर्थ तुमचं नेतृत्व केवढं मोठं आहे हे आपण सगळ्यांनी मिळून अभ्यास केला पाहिजे. अभ्यास केलाच असेल, परंतु भविष्याच्या राजकारणामध्ये देखील अभ्यास केला पाहिजे, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि केलेला सत्कार सुजय दादा फुकट जाणार नाही आणि त्याचा पश्चाताप होणार नाही याची देखील ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज बऱ्याच दिवसाच्या प्रयत्नानंतर आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि आज टाटा टेक्नॉलॉजी संचलित या कौशल्यवर्धन केंद्राचं भूमिपूजन आणि आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न होताना मला व्यक्तिशः या ठिकाणी आनंद होतोय आणि एक समाधान आहे की या सगळ्या प्रयत्नांना आज आपल्याला फळ आलेलं आहे. आणि या निमित्तानं मला खरं म्हणजे या संपूर्ण योजनेचे जे शिल्पकार आहेत स्वर्गीय रतनजी टाटा, आज ते हयात नाही, परंतु एक भीष्माचार्य म्हणून आपल्या देशाच्या उद्योगाला त्यांनी जे एक दिशा दिली त्यांच्या स्मृतीला प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना अभिवादन करतो. आणि आज हा खरं म्हणजे ऐतिहासिक दिवस आपल्याला जो पाहायला मिळतोय, याचे खरे शिल्पकार शिल्पकार कोणी असतील ते आपल्या राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब. खरं म्हणजे या संपूर्ण एकूण शिर्डीच्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये मी महसूल मंत्री झाल्याच्या नंतर उद्योग आले पाहिजे अशा प्रकारची आपण भूमिका मांडत होतो. जमिनी नव्हत्या, शेतकऱ्याची शेतकऱ्याच्या जमिनी आपल्याला मिळत नाही. मोठ्या मुश्किलीनं त्यावेळी मी मंत्री असताना सामंत साहेब आम्ही शिर्डी विमानतळासाठी जमीन संपादित केली, त्यावेळी लोक तयार नव्हते द्यायला. तीनदा जागा बदलली, एकदा आस्थागावला विमानतळ होणार, नंतर डोहाळ्याला विमानतळ होणार आणि मग शेवटचं काकडीला विमानतळ करण्याचा निर्णय झाला. परंतु आज विमानतळ होत असताना मी काही पैसे साईबाबा संस्थांचे पन्नास कोटी रुपये दिले, पण माझ्या विरोधात गावकऱ्यांनी आंदोलन केलं की बाबाचा पैसा बाहेर चालला. आणि आंदोलन करणारे सुद्धा रोज विमानाने तिथून शिर्डीहून आता कोणी हैदराबादला जातं, कोणी बँगलोरला जातं.
वेळ लागतो लोकांना समजायला की त्या गोष्टीचं महत्त्व काय आहे आणि त्या औद्योगिक वसाहतीला गती येणार आहे, हे तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तरी पाचशे एकर जमीन, सामंत साहेब म्हटले जमिनीचं काय आहे, ही पाचशे एकर जमीन, साडेपाचशे एकर जमीन आपण विनामूल्य दिली एम I D C. मला माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे आणि विद्यमान आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांचं अभिनंदन केलं पाहिजे की आपला प्रस्ताव जो एम I D सीला विनामूल्य देण्याचा जेव्हा महसूल खात्याने पाठवला, मंत्रिमंडळाने एक मिनिटात तो मान्य केला, हे मला आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे. त्याला मंत्रिमंडळाची मान्यता घ्यावी लागली, पण दोघांनी कुठेही त्या संदर्भात किंतु परंतु न आणता या सगळ्या जमिनीला मोफत देण्याबद्दल निर्णय झाला. नंतर आपली सहाशे एकर जमीन नगर एम I D सीला लगत आहे, एम I D सीला एक्सपान्शनला विस्ताराला जागा नाही, तो निर्णय आपण सहाशे एकर साहेब आपण घेतला, तो विनामूल्य द्यायचा निर्णय घेतला की नगरच्या औद्योगिक औद्योगिकरणाला गती आली पाहिजे, त्याला सुद्धा राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली. तिसरी जमीन जी होती बेलवंडीला श्रीगोंदा तालुक्यामध्ये, ती सुद्धा सहाशे एकर जमीन ती सुद्धा एम I D सीला आपण विनामूल्य दिली. म्हणून दे महाराष्ट्राच्या औद्योगिकरणामध्ये अशा पद्धतीचा हा पहिलाच निर्णय असला पाहिजे असं माझं मत आहे. आणि ते तो निर्णय घ्यायचं भाग्य मला महसूल मंत्री म्हणून लाभलं, पण त्यापेक्षाही औद्योगिकरणाला गती देण्याचं काम जे आज महाराष्ट्रात होतं आहे, आपल्या राज्यामध्ये होतं आहे, या सगळ्या माझ्या प्रयत्नाला खऱ्या अर्थाने पाठबळ कुठे दिलं असेल तर माननीय उदय साहेबां साहेबांनी दिलं. टीम लीडर महत्त्वाचा असतो. आणि मग शिर्डीच्या आपण ज्यावेळी सावळीविहीरच्या मध्ये पंच्याहत्तर एकर जमीन पशुवैद्यकीय महाविद्यालय दिली साहेबांनी, आज चारशे कोटी रुपयाचं पशु महा वैद्यकीय महाविद्यालयाची इमारत आज एम I D C बाजूला उभी राहते, एम I D सीच्या बाजूलाच पशुवैद्यकीय महाविद्यालय, त्याला चारशे कोटी रुपये दिले. आज आमचं ॲडिशनल कलेक्टरचं ऑफिस उभं राहतं आपले, त्याला शंभर कोटी रुपये दिले. तिथे एक हजार क्षमते दोन सभागृह आपण बांधतोय, त्याचं काम सुरू आहे. म्हणजे पायाभूत सुविधा निर्माण करताना भविष्याच्या पाच दहा पंचवीस वर्षाचा विचार करून आपण या सगळ्या भागाच्या विकासासंदर्भात आपण तो विचार केलेला आहे. आणि आज त्याला अधिक पाठबळ मिळावं म्हणून आपल्या शिर्डी एम I D सीची आपण स्थापना केली. सुरुवातीला साहेब लोक म्हणायचे काय आपण हे देणार आहे, शिर्डीमध्ये कोण येणार आहे, पण मला आपल्याला सांगायला आनंद होतोय की माननीय उदय साहेब उदय सामंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज शिर्डीच्या एम I D सीमध्ये एकही प्लॉट आता खाली राहिला नाही, सगळ्या उद्योगांनी त्या ठिकाणी घेतले. त्यांनी ते दोनशे एकर जमीन त्याला दिली आता एम I D सीने. मी परत जाऊन आलो साहेब त्या ठिकाणी, जवळजवळ बारा लाख स्क्वेअर फूटचे शेड उभे राहतात, बारा लाख स्क्वेअर फूट.
बारा लाख इतकं प्रचंड काम चाललं आहे. आणि त्या ठिकाणी रंगाडे किंवा ज्या तुमच्या आर्टिलरी आहेत त्याला तोफा बनवणाऱ्या सध्या जे शेल आहेत ते तयार होत आहेत. मिसाईल त्या ठिकाणी जे आता आपण पाहतोय रोज त्याचे त्या ठिकाणी तयार तयार होत आहेत. आणखीन एक साहेब एक कंपनी पुढे आलेली आहे की ज्या देशामध्ये खरं रेथॉनचा I P कोणाला मिळालेला नाही, पण ती कंपनी आम्हाला भेटून गेली, त्यांना एक शंभर एकर जमीन पाहिजे, कुठं कारवार करून जर दिली तर ते दोन हजार कोटी रुपये गुंतवायला तयार आहे. त्या ठिकाणी सुद्धा मोठा रोजगार निर्माण होईल अशी स्थिती आहे. आमचं एस्टिमेशन असं आहे साहेब की या सगळ्या शिर्डी एम I D सीमध्ये या जे दोन तीन प्रकल्प सुरू होत आहेत, किमान तीन हजार मुलांचा रोजगार निर्माण होईल अशी स्थिती आहे. आज विमानतळाचा विस्तार होतोय. आता आणखी सहाशे कोटी रुपये आपण शिर्डी विमानतळाचा विस्तार करता दिले. आमचा प्रयत्न असा की पुढच्या दोन वर्षामध्ये त्या विमानतळामध्ये सुद्धा एम आर ओच्या माध्यमातून तिथं तीन हजार मुलं लागतील असा आता प्राथमिक अंदाज आहे. आज आमची अवस्था की प्रत्येक मला भेटतो, साहेबा संस्थामध्ये नोकरी लावा, कारण मला बाबा पळून जातील अशी अवस्था आहे. एवढं खर्च झेपला पाहिजे. आज गव्हर्नमेंटने तीस टक्के काय मान्य केलं खर्च, आज किती आपला सदोतीस किती मान्य किती आहे? सरकारने फक्त पगार एकूण उत्पन्नाच्या दहा टक्के फक्त पगारावर खर्च करण्याची मान्यता दिलेली आहे. आज आपण किती खर्च करतो? सदोतीस टक्के करतो. रोज आम्हाला प्रश्न मुंबईत विचारले जातात साईबाबा संस्थांच्या मिटिंगच्या वेळी, हा तुमचा चाळीस टक्के खर्च कसा परवडणार आहे? ठीक आहे, भक्तांचा आशीर्वाद आहे, बाबांचा महिमा आहे, पैसे येतात पेटीमध्ये म्हणून चाललंय, पण तेच अंतिम ध्येय आहे का आपलं? परंतु त्याच्या पुढे जाऊन आपण ज्यावेळी एम I D सीचा विचार केला आणि त्याबरोबरीनं आज आजचं जे सेंटरचं भूमिपूजन आपण करतोय, आपल्या विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं आठवण होते की साहेब त्या आदरणीय प्रधानमंत्र्यांनी खरं या कौशल्य विकास कार्यक्रमाला देशभरामध्ये गती दिली. कारण उद्याचं भविष्य हे तरुणांच्या हाताला त्यांची क्रियाशक्ती आपण जर वाढवली नाही, ग्रॅज्युएट होतील पण क्रियाशक्ती जर हाताला नसेल, अनुभवाची त्यांना जर त्या ठिकाणी साथ नसेल तर त्यांना रोजगार निर्माण होणार नाही. आणि म्हणून देशामध्ये एक मोठा कार्यक्रम कौशल्य विकास मंत्रालय स्थापन करून त्यांनी सुरू केला. आज आपल्या राज्यामध्ये सुद्धा आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण कौशल्य विकास मंत्रालय स्वतंत्र स्थापन करून मंगलप्रभाजी लोढा आमचे सहकारी मित्र आहेत, त्यांना त्या खात्याची जबाबदारी दिली. प्रयत्न मी होतो, डॉक्टर सुजय होते, आणि खरं म्हणजे मला यासाठी मनापासून उदय सामंत साहेबांचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी आपली विनंती मान्य केली म्हणून आपल्याला ते या ठिकाणी केंद्र सुरू करता आलं. वर्षाला सात हजार मुलांचं प्रशिक्षण या केंद्रात होणार आहे. सात हजार. तिथं बसणारी I T आयची मुलं सगळी आहेत का नाही? I T I शिकतात ना सगळी. आज तुमचं भविष्य या केंद्रात आहे.
हे आपल्याला उद्या तुमच्या मला इतके मुलं भेटत आहेत. आता मी निबेनचं परवा गेल्या आठवड्यामध्ये त्याची मॅनपॉवर रिक्वायरमेंट मागवली की त्याला किती मुलं लागणार आहे. निबेनी मला एक हजार बावन्न लोकांची रिक्वायरमेंट पाठवली, एक हजार बावन्न. त्याच्यामध्ये माझ्या I T आयच्या मित्रांना सांगायचं आहे, त्याच्यामध्ये साडेपाचशे मुलं त्याला जी पाहिजे ती I T आयची पाहिजे. तुमच्या भविष्याचा विचार आपण केलेला आहे. आज आपल्याकडे तेवढी मुलं सुद्धा नाही आहे, साडेपाचशे मुलं I T आयची पाहिजे. आणि मग त्या इंडस्ट्रीला कोणते कोर्सेस पाहिजे ते आता साहेब ह्या टाटा टेक्नॉलॉजी पार्कमधून मिळतील. आता इंडस्ट्री डिमांड ड्रिव्हन कोर्सेस आता सुरू झाले पाहिजे. मला वाटतं I T आयच्या सुद्धा अभ्यासक्रमामध्ये मूलभूत बदल करण्याची गरज आहे. तेच पारंपरिक किती वर्ष आपण शिकवणार आहात? आता काळरूप आपण इंडस्ट्रीची काय गरज आहे ते ओळखून सगळ्या I T आयमध्ये त्या पद्धतीने मी मंगल बाबाजीशी सुद्धा बोललो होतो की आपण आता ह्या सगळ्या फंडामेंटल कोर्सेसमध्ये बदल करण्याचा विचार केला पाहिजे. जे बेसिक कोर्स आहेत जे आहेत अभ्यासक्रम ते पाहिजेच, परंतु आज मागच्या पाच वर्षामध्ये किंवा पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या इंडस्ट्रीची काय गरज आहे. आज साहेब आपल्या माध्यमातून माननीय देवेंद्रजींच्या पुढाकारानं एक लाख कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येते. I T I I T आयशिवाय भविष्य नाही. पूर्वी I T I जायचं लोकांना कमीपणा वाटायचं आहे, कुठं शिकतो I T आयमध्ये, काय शिकतो कोणाची. ज्या मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये I T आयला काही महत्त्व नव्हतं, आता पुढचे दहा वर्ष फक्त I T आयलाच महत्त्व आहे, मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून त्या पद्धतीचं शिक्षण आपल्या मुलांनी घेतलं पाहिजे. तुमचं भविष्य खरंच उज्ज्वल आहे. आज बाबाच्या आशीर्वादाने या ठिकाणी एक सेंटर उभं राहिलेलं आहे, कुठं बाहेर जायची गरज नाही. प्रशिक्षण घेण्यासाठी बाहेर कुठं कुठे दारा कुठं कोणत्या उद्योगामध्ये जायची आवश्यकता नाही आहे. आणि हे काम या ठिकाणी जे आपण करताना आपल्याला हे केवळ आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं, या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला आठ वेळा आपण निवडून पाठवलं, त्यामुळे निदान आपण काहीतरी उत्तरदायित्व आपल्याला आहे. आणि कधी बाबांनी आपल्या हातून चुकीचं काम होऊ दिलं नाही, हे मला माहीत माझं भाग्य समजतो की ज्यामुळे आपल्याला इतकं चांगलं काम आपल्या या ठिकाणी करता आलं. अधिकचा वेळ घेत नाही, परंतु आज होणार हा जो प्रकल्प आहे, I T आयची आपली नवीन इमारत होते, तर स्वाधीन कुठे गाडीकडे त्याच्या दवाखान्यामध्ये I T I सुरू होतं आपलं इतकं वर्ष तळमजल्यावर, बरोबर ना? हा, त्या शाळेमध्ये आज नवीन इमारत आपण जाणार एक वर्षभरामध्ये एक आधुनिक प्रकारचं I T I त्या ठिकाणी उभं राहतं. मला वाटतं राज्यामध्ये सगळ्यात उत्तम असा I T I आपण या ठिकाणी या औद्योगिक वसाहतीमध्ये उभं करतोय. आणि ते I T I M I D सीमध्ये उभं राहत आहे. म्हणजे त्या एम I D सीमध्ये जेवढे लागणारे उद्योग आहेत त्यासाठी लागणारी जी मनुष्यबळ आहेत ते तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार होणार आहे.
आणि म्हणून मला पुन्हा एकदा उदय सामंत साहेबांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की त्यांच्या सारखा माणूस पायाला भिंगळून फिरत राहतो. राज्यामध्ये औद्योगिक विकासाकरता इतक्या वेगानं, इतक्या समर्पित भावनेनं राज्याच्या औद्योगिक विकासाकरता मला वाटत नाही की इतक्या धडाड्यानं काम करणारा कोणता मंत्री पाहिला असेल तो उदय सामंतच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळाला. निरपेक्ष भावनेनं काम करणारा एक नेता, एक कार्यकर्ता, एक मंत्री म्हणून महाराष्ट्राने नेहमीच उदय सामंत जे काय ज्या ज्या ह्या उद्योग विभागाचं काम सांभाळताना कुठं कॉन्ट्रोवर्सी नाही आली, कधी कधी आरोप झाले नाही, कधी त्यांच्याबद्दल हेतूबद्दल शंका घेतली नाही. आणि म्हणून एक केवळ अतिशय सृजनशील, संयमी, एका मोठ्या राजकीय पक्षाचे काही अध्यक्ष राहिलेले, आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये एक कार्यक्षम मंत्री म्हणून आज उदय सामंत साहेबांचं नाव घेतलं जातं. मी आपल्या सर्वांच्या वतीने साईबाबांच्या चरणी एवढीच प्रार्थना करीन, त्यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो. असेच राज्याच्या औद्योगिक प्रगतीमध्ये त्यांनी त्या राज्याचा विकास करण्यामध्ये त्यांना परमेश्वराने बाबांनी शक्ती द्यावी अशी प्रार्थना करून आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.